म्हैसाळ गर्भपात प्रकरणी केंद्रीय समितीनं म्हैसाळ येथील 2 हॉस्पिटलवरती छापा मारलाय. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी गंभीर दखल घेत केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या केंद्रीय समितीनं सांगली जिल्ह्यात छापेमारी सुरू केली आहे. म्हैसाळ आरोग्य केंद्र येथील केंद्रीय पथक आल्यानंतर ग्रामस्थांनी पथकाची भेट घेऊन येथील अन्य डॉक्टरचा समावेश गर्भपात प्रकरणात असल्याचं सांगितलं. पथकानं तात्काळ याची दखल घेऊन डॉक्टर यशवंत सावंत यांच्या रत्ना हॉस्पिटल आणि डॉक्टर तात्यासो चौगुले यांच्या कृष्णा हॉस्पिटलवरती छापा मारून कागदपत्रांची तपासणी केली. यावेळी रत्ना हॉस्पिटलचे डॉक्टर सावंत गायब झाले होते. या दोन्ही हॉस्पिटलची तपासणी सुरू करण्यात आली आहे. म्हैसाळ गर्भपात प्रकरणी तपासातील त्रुटी आणि संशयित डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरे याच्यावरती आधी केलेल्या कारवाईचा आढावा घेऊन सखोल चौकशी आणि कारवाया सुरू करण्यात आल्या आहेत. म्हैसाळ प्रकरणात शासकीय यंत्रणा विशेषतः आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा, PCPNDT ॲक्टची होणारी पायमल्ली, त्याचबरोबर या प्रकरणाचा तपास आदी बाबींचा सत्य शोधण्यासाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाची चौकशी समिती सांगली जिल्ह्यात कालपासून आली आहे. उद्या 18 मेपर्यंत ही समिती जिल्ह्यात चौकशी करून आपला अहवाल केंद्र सरकारला सादर करणार आहे.